Pune महानगरपालिकेच्या बांधकाम विकास विभागाकडून warje, शिवणे आणि कोथरूड भागात आठवड्यात दोनदा कारवाई करत जवळपास 25,000 चौरस फूट अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले. यामध्ये शिवणेमधील सर्वे क्रमांक 85 मधील 2 अनधिकृत बांधकामे आणि उत्तमनगरमधील कवडे रुग्णालयासमोरच्या गल्लीत असलेले एक बांधकाम असे एकूण मिळून 3 बांधकामांवर कारवाई करत 9,400 चौरस फूट क्षेत्रफळ निष्कासित करण्यात आले. शिवणे उत्तमनगर भागात झालेली ही कारवाई अनेक महिन्यांनंतर झाल्याचं या भागात चर्चा सुरू होत्या. तर warje कोथरूड सीमेवरील डुक्कर खिंडीजवळ असलेल्या कोथरूड विभागामध्ये वसुधा इताशा मागील एक बांधकाम आणि लाड हॉटेलच्या मागे असलेल्या एका बहुमजली अशा एकूण 2 बांधकामांवर कारवाई करत जवळपास 4,600 चौरस फूट अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले. त्याचबरोबर warje माळवाडीमधील यशोदीप चौकाजवळ असलेल्या त्रिमूर्ती सोसायटीमधील एक बहुमजली बांधकाम आणि रुनवाल सोसायटी मागे असलेल्या गजानन महाराज मंदिराजवळच्या एक बांधकाम अशा एकूण 2 ठिकाणच्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करत 6,000 चौरस फूट अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले. Pune महानगरपालिकेच्या बांधकाम विकास विभागाचे अधीक्षक अभियंता श्रीधर येवलेकर, कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपअभियंता माधव बोबडे, कनिष्ठ अभियंता प्रणव दळवी, विनय येलपले, योगेश भोसले यांच्या पथकाने अतिक्रमण विभागाचे पोलीस बंदोबस्त, मनपाचे कमांडो पोलीस, अतिक्रमण विभाग आणि घरपाडी विभागाच्या कामगारांच्या माध्यमातून JCB आणि गॅस कटरच्या साहाय्याने ही कारवाई केली आहे.